आजी आजी, ते मला खूप भूक लागली.
काय खायचं पिल्लू तुला?
छानच्या पावाला मला.
चल मग बनवूया. नमस्कार मंडळी, शोभा स्वाद मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाशिकचा सुप्रसिद्ध उलटा. मोहरी, जिरे, ओवा, तांदळाचे पीठ, मीठ, हळद, बेसन पीठ, बटाटे, हिरवी मिरची, अद्रक लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, पाव आणि हिंग. सर्वात प्रथम आपण बटाटे स्वच्छ धुवून घेऊ, कारण बटाट्याला माती लागलेली असते. हां, हे बघा, आता मी बटाटे कुकरमध्ये सर्व बटाटे धुवून कुकरमध्ये टाकले. आता त्यात थोडंसं पाणी घालून घेऊ. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकले आपण. कुकरला झाकण लावून आपण बटाटे उकडायला ठेवू. हे पहा, आता दोन शिट्ट्या बटाट्याचे करून घेतले छानपैकी. आता बटाटे कसे उकडले आपण ते बघून घेऊ. बटाटे छान उकडले तर बटाट्याची भाजी छान होते ना. हे पहा, आता आज पण असं चमचा किंवा सुरी वगैरे घालून बघायचं. हां, उकडले बटाटे आता बघा बरं. असे आता बटाटे आपण थंड करायला ठेवले, तोपर्यंत आपण मिरची, अद्रक, लसूण त्याचा छानपैकी ठेचा करून घेऊ. हे बघा, आता मिरची अद्रक टाकले, आता लसूण टाकून घेऊ आणि ओवा टाकलाय. ओवा टाक, आता मिक्सरला फिरून घेऊ. हे पहा बरं, किती छान ठेचा झाला आहे. आता आपण तोपर्यंत बेसन पीठ चं मिश्रण करून घेऊ. बेसन पिठात तांदूळ टाकलेले आहे, तांदळाचं पीठ, हळदी हळद पावडर, ओवा असा हाताने चोळून टाकला ना का खूप छान वास येतो. आता आपण जे मिश्रण करून घेतलंय ते त्यात मिक्स करू. आपल्या चवीनुसार टाकायचा, कारण आम्हाला तिखट लागतं. मी थोडंसं जास्त टाकलंय, तुम्हाला तिखट लागत नसेल तर तुम्ही थोडंसं कमी करा. हे बघा, थोडंसं मी आता ना मीठ टाकून घेते चवीनुसार. आता आपण सर्व मिश्रण टाकले, आता आपण मस्त एकत्र करून घेऊ. हे पहा, चमच्याने अगोदर एकत्र करून पाणी टाकून एकत्र करून घ्यायचं. असं थोडं थोडं पाणी टाकून एकत्र करायचं, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं मिश्रण होतं. हे पहा, असं थोडं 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 पाणी टाकून व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचे. मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने केले ना तर तुमचा पावडा खूप सुंदर होईल बघा. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. हे पहा, असं छान हा मिक्स करून घ्यायचं. असं एक साईडला असं, हे बघा किती छान झाले पहा बरं. आता थोडंसं घट्ट वाटते, मग आपण थोडंसं पाणी टाकून परत करून घेऊ.
आता बघा, असं छान झालं पाहिजे. आता चमच्याने आपण सर्व व्यवस्थित करून घेतलं. आता आपण बटाटे उकडा उकडून बटाटे घेतले ना, ते आपण साल काढून घेतले बटाट्याचे. आता आपण त्याची अगोदर भाजी बनवून घेऊ. तेल टाकले, मोहरी टाकले. आता मोहरी तडतडीपर्यंत छान परतून घ्यायची. आता मोहरी तडतडली, हा हे पहा मोहरी छान तडतडली. आता आपण जिरे टाकून घेऊ. असे जिरे तडतडले, हे बघा, असे जिरे तडतडले की छान पैकी कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता असं नाचतो बघा तेलामध्ये कसं छान छान. पहा बरं, असा कढीपत्ता मस्त नाचला पाहिजे. सुगंध खूप छान येतो भाजीचा. आता हिरवी मिरचीचा ठेचा केलेला होता ना आपण, तो तेलामध्ये टाकून घेतलाय. आता तो छान परतून घ्यायचा. आता तेलामध्ये बघा सगळं मिश्रण टाकलं ना का इतकं सुंदर वास सुटला ना घरामध्ये, काय सांगू तुम्हाला. आता कलरसाठी थोडी हळद टाकायची. आता हे बटाटे आपण सुरीने न कापता आपण हातानेच कुस्करून घेतलेले, कारण आपल्याला पाववडा खाताना ना असं बटाट्याच्या फोडी दाताखाली आल्या ना खूप सुंदर लागतात. तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा. हे पहा, आता छान झाले ना बटाट्याची भाजी. हे पहा, आता सर्व बटाटे मी कुस्करून त्याच्यामध्ये टाकलेले. आता पस असं छान छान परतून घ्यायचे. हे पहा, मी ज्या पद्धतीने परतून घेते, ज्या पद्धतीने बनवते ना त्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. हे पहा, असं जासू नये म्हणून आपण हिंग टाकतो थोडंसं. ते तेलामध्ये टाकतात हिंग, पण मी विसरले होते हिंग टाकायला. हे पहा, आता बटाट्याची भाजी छान झाली आपली, सुगंध खूप छान येतोय. अशी भाजी झाली पाहिजे पावामध्ये टाकायला. हां, हे पहा किती छान झाली भाजी, बघितलं ना. आता अशी भाजी परतून घेतली पाहिजे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकू, थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकू. ती कोथिंबीर मी अगोदर स्वच्छ धुवून घेतली होती. हे पहा, आता भाजीवर आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि एकदा परतून घेऊ. हे पहा, झाली परतून आपली भाजी, छान झाली ना. अशी भाजी असल्यावर पावाची सुद्धा गरज नाही, अशीच खाऊशी वाटली. बघा छान झाली भाजी, अशी भाजी सुंदर झाली. आता काढून घेऊ आपण भाजी. कसं थोडीशी थंड होण्यासाठी काढून घ्यायची, म्हणजे पावात आपल्याला व्यवस्थित भरता येईल. हे पहा, अशी भाजी झाली पाहिजे. हां, छान आहे ना. हां, हे पहा, पहा बरं किती सुंदर भाजी झाली आपली. भाजी सुंदर झाली की पावाची चव सुंदर होते. आता आपण पाव तळायला ना तेल कढईमध्ये तेल टाकून घेऊ.
आता मी जे पाहिजे ते हे बघा, तेल टाकून घेतलंय मी कढईमध्ये. आता पावाचं असं पॉकेट करून त्याच्यामध्ये आपल्याला भाजी भरवायची. हे बघा, पावाचं पॉकेट बनवून घेतलंय, त्याला आपल्याला आवश्यकतेनुसार भाजी टाका त्याच्यामध्ये. हे पहा, आता मी टाकली भाजी पावामध्ये. असं दाबून घ्यायचं म्हणजे आपलं भाजीचं जे सारण असतं ना ते बाहेर येतं कामा नये. हे पहा, हे पहा, बघितलं, छान झाले ना भाजी. असं पावामध्ये चांगले दाबून घ्या, म्हणजे पाव तेलकट पण होत नाही आणि भाजीचं सारण बाहेर येत नाही. आता वर थोडंसं लावलं ना का अजून चव छान लागते. ज्या पद्धतीने मी लावते ना त्या पद्धतीने भाजी थोडीशी वर लावायची. आता चण्याच्या पिठात अशी हळूच हलक्या हाताने तर पाववडात घ्यायचं. बघ ते बघा, तेलात आता तेल तापले का नाही बघू आपण. तेल तर छान तापलंय. आता त्याच्यामध्ये आपण एक काय मस्त पावडा टाकून घेऊ. हे पहा, आता अशा पद्धतीने हळूच टाकायचा, तेल उडता कामा नये अंगावर, कारण चटका बसू शकतो. हे पहा, असा हलक्या हाताने छानपैकी हळूहळू हळूहळू परतून घ्यायचा. हे पहा, बघा बरं किती छान तळलाय वडापाव. वडापाव म्हणजे आपला नाशिकचा उलट पाववडा, उलटा पाववडा. हे पहा, आता आपण सगळं तेल निचरून घेणार आहे त्याच्यामधून, म्हणजे तेल येत नाही. आता त्याच्यासाठी स्पेशल अशा हिरव्या मिरच्या तर पाहिजेच ना, त्याशिवाय पाववड्याची चव वाढणार नाही. आता आपण मिरच्यामध्ये कट करून घेतलंय आणि तेलामध्ये थोड्याशा तळून घेऊ. पहा बरं, छान झालंय ना. आता त्या मिरच्या तळून घेतल्या की आपण मस्तपैकी त्याच्या मीठ चोळून घेणार आहे. बघा छान झाल्या मिरच्या. आता मीठ टाकून असं मिक्स करून घ्यायचं. पहा बरं किती छान पाववडे झाले आपले. त्याच्याबरोबर मिरच्या, आहा काय सुगंध आहे, खूपच सुंदर.
खूप छान आहे. शोभा छान मराठी हे करा.
सबस्क्राईब करा. आता भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये.